हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या न्यू व्हिडिओमध्ये. तर बघा, तुम्ही बघू शकता, संध्याकाळचे वाजले आहेत 5ला 10 कमी. तर माझा तर झाला आहे चहा नाश्ता वगैरे करून आता. तर तुम्ही म्हणता एवढे लवकर चहा नाश्ता, तर आज आहो जरा लवकर कामावून आले होते, तर ते फ्रेश झाले तोपर्यंत मी चहा केला, चहा पिलो आम्ही दोघे. आता ते गेले कामासाठी बाहेर, गहू आणण्यासाठी आम्हाला. तर मी पण चालले बाहेर स्वराला शाळेत आणण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा चला माझ्यासोबत स्वराच्या शाळेत स्वराला घेण्यासाठी. चालले आता स्वराला आणायसाठी. पाहू शकता तुम्ही, बघा. इथपर्यंत जाणार आहे रस्त्यापर्यंत, तिथून ती येते मुलांसोबत. फक्त तिथं ट्रॉफिक असते, तिथून घेऊन यायचं तिला. हम्म. हम्म. हा. हम्म. हा. चला, काय ना. हा. हा. हम्म.
हो. व्यवस्थित चल ना दादी, असं काय करतो? दादा नीट चलतच नाही काय. चल पटापटा.
काय खाल्लंय?
पेनाची शाई खाल्ली.
आले की.
कुठे आहे? हा का? हा.
बघ. एवढं सुद्धा पेट नाही का?
काय हो मावशी, काय चाललंय?
अक्कल शून्य, अक्कल.
अक्कल शून्य. हा.
ताई ताई जंप जंप जंप.
चला, घेतलं स्वराला, आता चाललोय परत महागारी घरी.
बघ.
घरी चाललोय आता महागारी.
फ्रॉक आहे स्काउटची.
ती काय स्वरा चालली घरी.
दाखव.
स्वरा आली का शाळेतून?
हा.
चलो. तर चला, आली स्वरा शाळेतून. तुम्ही म्हणता शाळेचा व्हिडिओ काय दाखवला नाही, तर ते येते अर्ध्या वाटेपर्यंत. अर्ध्या वाटेपासून आणायला जावं लागतं, थोडं ट्रॉफिक असतं गाड्यांचं या 5 वाजता, त्याच्यामुळे तिला आणायला जावं लागतं. तर आली आहे, फ्रेश झाली आहे, कुरकुरे खाल्ले, चहा नाश्ता केला. तर आता पाहूया तिच्या शाळेत तिला काय भेटलं आहे ती. तर स्वरा, काय भेटलं शाळेत तुझ्या? दाखव. शाळेची का? बघू दे कशी आहे. तर पाहू शकता स्वराला शाळेत कसा मस्त असा युनिफॉर्म भेटलेला आहे. छान आहे. ठेव. तर अजून त्याच्या खाली पॅन्ट आहे का, आपली घरचीच पॅन्ट यूज करायची आहे का ओढणी घ्यायची आहे, ओढणी कोणत्या कलरची काय ते अजून काय मॅडमने मेसेजमध्ये सांगितलेलं नाही आहे. जेव्हा मॅडमचा मेसेज येईल तेव्हा आपण तिला घेऊ शकतो. अजून त्याच्यावर बेल्ट घ्यायचा आहे, टाय घ्यायचा आहे, प्लस डोक्याचा बेल्ट घ्यायचा आहे, कमराचा बेल्ट घ्यायचा आहे, प्लस पॅन्ट घ्यायची आहे, ओढणी लागत असेल तर ओढणी घ्यायची आहे. तर कसा वाटला स्वराचा ड्रेस आणि कसा वाटला हा छोटासा असा मस्त व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.